कोठोडा गावामध्ये गोठ्याला आग लागून तीन दुधाळ जनावरे मृत्युमुखी. यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुक्यातील काठोडा या गावातील संजय काळे यांचा अज्ञात व्यक्तीने शेतातील बैलाचा गोठा पेटवून दिला. संजय काळे हे नेहमीच सकाळी लवकर उठून शेतात जायचे. नेहमीप्रमाणे सकाळी उठून आपल्या शेतामध्ये गायीचे दूध काढण्याकरिता गेले असता त्यांना त्यांची काही जनावरे मोकाट दिसली व त्यांना पाहून त्यांच्या जवळ आले. नंतर त्यांचे लक्ष शेतातील जनावरांच्या गोठ्याकडे गेले असता हा जळलेला अवस्थेत दिसला. जवळ जाऊन बघताच त्यातील संपूर्ण शेती, मशागतीचे अवजार, कुटार व त्यातील दुधाळ जनावरे, तीन गायी मृत अवस्थेत पडून दिसल्या. तसेच दोन बैले, एक कालवड व एक म्हैस आगीमुळे बऱ्यापैकी मार लागलेला आहे, गंभीर जखमी अवस्थेत आढळले. त्यानंतर त्यांनी लगेच पांढरकवडा पोलीस स्टेशनला या संपूर्ण घटनेची माहिती टेलिफोनद्वारे दिली. तर या माहितीच्या आधारावर पांढरकवडा पोलिसांनी घटनेची गांभीर्याने दखल घेत घटनास्थळी पोहोचून पाहणी करण्यात आली. तसेच पंचनामा करून अज्ञात आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून पांढरकवडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री झांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. Prime Media 24 साठी संजय कारवटकर, विदर्भ.